नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एकंदरीत आपण जर पाहिलं तर विद्यार्थी मित्रांनो, RRB NTPC या रेल्वेमध्ये एक
वरती जी लिंक दिसत आहे यावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. ई बुक परचेस करण्यासाठी सिम्पली याच्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पुढचा जो इंटरफेस आहे ते कसा दिसेल, सिम्पली तुम्हाला अशा पद्धतीने ह्या स्किल शिका आणि हजारो रुपये कमवा. म्हणजे तुम्हाला स्किल शिकायची आहे आणि या संदर्भात कोणकोणत्या स्किल तुम्ही शिकून तुमचं जे अर्निंग आहे ते करू शकता, या संदर्भात माहिती दिली आहे या बुकमध्ये. महत्त्वाचं म्हणजे इथं डाउनलोड बटन दिसत आहे, याच्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जो आपला ईमेल ID असेल आणि फोन नंबर इथं टाकायचा आहे. आपण डेमो म्हणून हे टाकलेलं आहे मित्रांनो, आपला फोन नंबर नाही, पण SM academy @ असे आपली जी काही ईमेल ID असेल ती टाकायची आहे आणि डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या केल्या आपण फोनपे असेल, गुगल पे असेल याच्यातून पे करू शकता आणि ती ई बुक परचेस करू शकता. धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, RRB NTPC या रेल्वेमध्ये एकंदरीत आपण पाहिलं तर महत्त्वाची पदे निघणार आहेत. RRB NTPC भरती 2025 काही पदे येणार आहेत, त्या संदर्भात माहिती पाहूत. म्हणजे आपल्याला डिग्री पण पाहिजे आणि 12वी पास पण काही पद आहेत. ग्रॅज्युएट स्तरावरील पदे म्हणजेच पदवीधरासाठी काही पदं आहेत. त्यामध्ये पहिलं पद आहे स्टेशन मास्टर असेल, गुड ट्रेन मॅनेजर असेल, ट्रॅफिक असिस्टंट असेल, चीफ कम तिकीटर असेल, सुपरवायझर असेल, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट असेल, junior account assistant cum typist असे काही पदं देण्यात आले आहेत. तर आता ही पदवीधरांसाठी पदं आहेत आणि दुसरं म्हणजे आपण 12वी पास असाल तर त्यांच्यासाठी पण काही पदं आहेत, ते सुद्धा आपण पाहू शकता. 4 पदं देण्यात आले आहेत. Trains clerk, junior clerk cum typist, accounts clerk cum typist असे जे पदं आहेत यामध्ये देण्यात आलेले 12वी पास आणि ग्रॅज्युएशन RRB NTPCच्या लवकरात लवकर जागा ह्या निघणार आहेत मित्रांनो. आत्तापासून आपल्याला तयारी करायची आहे आणि आपण जर अद्यापही
आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब पण करू शकता. अत्यंत महत्त्वाचा आपण अपडेट जाणून घेणार आहोत. RRB NTPCच्या ग्रॅज्युएट लेवल आणि 12वी पास उमेदवारांसाठी महत्त्वाच्या जागा निघणार आहेत. या संदर्भात आपण पाहिलं तर पदवीधरकांसाठी सुरुवातीच्या पगार जो आहे तो 19,900 ते 21,700 तर एकंदरीत पदवीधरांसाठी सुरुवातीची पगार पेमेंट असेल 19,900 ते 21,700 प्रति महिना असणार आहे. आणि ग्रॅज्युएट पदे सुरुवातीचा पगार असणार आहे. अंडर ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट असे दोन पदं, 12वी पास आणि डिग्री असे दोन पदं निघणार आहेत. या संदर्भात आपण त्या संदर्भात कोणकोणते पदं आहेत या संदर्भात माहिती पाहिली आणि पगार पण पाहिला. याशिवाय आपल्याला जे पेन्शन असेल ते पण लाभ मिळतात आणि वैद्यकीय सुविधा ते सुद्धा मिळतात. फार महत्त्वाचे पदं आहेत. जसं की आपण रेल्वेमध्ये TC हे सुद्धा पद आहे, ते सुद्धा पदासाठी अप्लाय करू शकता. जशी आपल्याला जी पात्रता असेल त्यानुसार आपण अप्लाय करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाहिरात जी आहे ती लवकरच येणार आहे. अद्यापही जाहिरात आलेली.